नमस्कार मित्रांनो, तर मी सागर राऊत स्वागत करतो तुमचे Maharashtrachya Kushit या युट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील vidarbha विभागात वसलेला एक जिल्हा म्हणजेच वाशिम. वाशिम जिल्हा हा इतिहास, संस्कृती, निसर्ग आणि ग्रामीण जीवनाचा एक सुंदर संगम आहे. हा जिल्हा इतका खास आहे की त्याचा इतिहास वाचताना आणि आजचं वास्तव बघताना सुद्धा आपल्याला अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या या आजच्या व्हिडिओला. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. वाशिम जिल्ह्याचा इतिहास अत्यंत प्राचीन आणि समृद्ध आहे. प्राचीन काळी या स्थळाला वत्सगुल्म किंवा वत्सगुलग्राम म्हणून ओळखलं जात होतं. इतिहासकारांच्या मते याला बच्चोम किंवा बासम असेही अन्य नावे होती. इसवी सन पूर्व 300 मध्ये येथे सातवाहन वंशाचे सत्ता होते. त्यानंतर वाशिम वाकाटक राजघराण्याची राजधानी बनली. पण वाकाटकांनी साहित्य, धर्म आणि कला यांना दिलेलं प्रोत्साहन फारच मोलाचं होतं. त्यांच्या काळात वत्सगुल्म परिसरात अनेक तीर्थक्षेत्रांची उभारणी झाली, ज्यातील काही आजही अस्तित्वात आहेत. त्यापैकी बालाजी मंदिर आहे आणि पद्मतीर्थ हे विशेष महत्त्वाचे धार्मिक स्थळ मानले जातात. पुढे या भागावर चालुक्य वंशाचं राज्य आलं. त्यांनी आपली राजधानी इतरत्र हलवल्याने वाशिमचं तत्कालीन महत्त्व काहीसं कमी झालं होतं. मात्र नंतर आलेल्या यादव राजवटीत या परिसरात पुन्हा नवसंजीवनी मिळाली आणि धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व पुन्हा वाढलं. तर पुढे मुघल साम्राज्याच्या प्रभावाखाली वाशिम आला. सन 1530 ते 1757 या कालावधीत प्रदेश हैदराबादच्या निजामांच्या आधिपत्याखाली होता. त्यानंतर मराठे, पेशवे आणि स्थानिक राजे यांनी या भागांवर आपली सत्ता प्रस्थापित केली आणि प्रशासन सांभाळलं. पण अशा प्रकारे अनेक राजवटींचा साक्षीदार राहिलेला वाशिम जिल्हा इतिहासाच्या पानांवर आपलं खास स्थान टिकून आहे. सध्याच्या वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 6 तालुके आहेत. त्यामध्ये वाशिम, मालेगाव, रिसोड, कारंजा, मंगरुळपीर आणि मानोरा हे तालुके येतात. जिल्ह्याचे मुख्य ठिकाण वाशिम असून येथे मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे. या जिल्ह्यातील सर्वात जास्त लोक हे शेतीवर अवलंबून आहेत, तर शेती हा येथील लोकांचा मुख्य व्यवसाय आहे. येथील मुख्य बोलीभाषा मराठी असून हिंदी, कोकरू आणि इतरही भाषा ठिकाणी बोलल्या जातात. तसेच जिल्ह्यातून पैनगंगा, कायदू या दोन प्रमुख नद्या वाहतात. येथील दमट हवामान आणि सुपीक जमीन यामुळे वाशिम जिल्हा शेतकऱ्यांचा जिल्हा असंही म्हटलं जातं. वाशिम जिल्हा म्हणजे फक्त आणि फक्त शेतीपुरताच मर्यादित नसून हा पर्यटनासाठी एक महत्त्वाचा केंद्रबिंदू देखील आहे. कारंजा लाड येथील नरसिंह महाराज मंदिर हे येथील एक प्रमुख धार्मिक ठिकाणांपैकी एक आहे. त्यानंतर जैन लोकांची काशी म्हणून ओळखले जाणारे जैन मंदिर, मंगरुळपीर येथे असलेले Birbalnath Maharaj mandir, तर झुंजी येथील असलेले बालाजी मंदिर, राम मंदिर, रुक्मिणी देवी मंदिर व अष्टभुजा देवी मंदिर व पांडवकालीन गुहा हे देखील या जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात स्थित आहे. आजचा वाशिम जिल्हा हळूहळू विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे. येथे शिक्षण संस्था उभ्या राहत आहेत, रस्त्याचं जाळं विस्तारत आहे आणि आरोग्य सुविधा हळूहळू बळकट होत आहे. मात्र अजूनही वाशिम जिल्ह्याला काही गंभीर समस्यांचा सामना करावा लागत आहे, जसे की वारंवार पडणारा दुष्काळ, स्थानिक रोजगारांच्या संधींचा अभाव आणि आरोग्य सेवांमध्ये अजूनही काही ठिकाणी असलेली अपुरी सुविधा हे मोठे प्रश्न आहेत. पण सगळ्यांवर मात करण्याची ताकद वाशिमच्या माणसांमध्ये आहे. इथले लोक मेहनती आहेत, जिद्दी आहेत आणि स्वतःच्या मातीवर प्रेम करणारे आणि स्वाभिमानी नागरिक आहेत. हीच त्यांची खरी संपत्ती आहे, जी त्यांना अडचणींच्या काळातूनही पुढे जाण्यास बळ देत असते. तर मित्रांनो, हा होता आपल्या वाशिम जिल्ह्याचा छोटासा प्रवास. इतिहास, निसर्ग आणि संस्कृती यांचा अनोखं मिश्रण असलेला हा जिल्हा आजही महाराष्ट्राच्या नकाशावर आपली वेगळी ओळख निर्माण करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये नक्की लिहा तुम्ही वाशिम जिल्ह्यातून कुठून आलात आणि तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल, नक्की सांगा. धन्यवाद.